नमस्कार, मी उमेश पाटील.
मी श्रद्धा सावंत.
लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. गाड्या ट्रॅक्टर अडवले तर फडणवीसांच्या दारात बसू, निर्धार पक्का, वीस जानेवारीला मुंबईकडे कूच - Manoj jarange.
सुनील केदार यांच्या रिक्त जागेवर पोटनिवडणूक होणार. सावनेर विधानसभा मतदारसंघात हालचाली सुरू.
लोकसभेच्या जागावाटपाबाबत महाविकास आघाडीची दिल्लीत बैठक होणार. उद्धव ठाकरे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात दिल्लीला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येतेय.
shetkari aakrosh morcha त इंदापूर नजीकच्या अंगणवाडी सेविकांनी मागण्यांबाबत आंदोलनात खासदार सुप्रियाताई सुळे व खासदार Amol kolhe यांच्याशी संवाद साधला. थालीनाद करत सरकारचा निषेध केला आणि अंगणवाडी सेविकांना पाठिंबा दर्शवला.
Thirty first साठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबईच्या गल्लोगल्लीत, रस्त्या रस्त्यावर mumbai police दलाकडून बावीस पोलीस उपआयुक्त, पंचेचाळीस सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह दोन हजार एकावन्न पोलीस अधिकारी आणि अकरा हजार पाचशे पोलीस अंमलदार बंदोबस्ताकामी तैनात करण्यात आलेले आहेत.
मुंबई पोलिसांकडून नागरिकांना महत्त्वाचं आवाहन. मद्य पिऊन वाहन चालवणारे व्यक्ती, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणारे व्यक्ती, महिलांची छेडछाड करणारे व्यक्ती, अनधिकृत मद्य विक्री करणाऱ्या आस्थापना, अंमली पदार्थ विक्री किंवा सेवन यासारख्या बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी नियमांचे भान ठेवून नववर्ष आगमन उत्साहाने आणि जल्लोषात साजरे करावे, असे आवाहन mumbai police दलातर्फे करण्यात आले आहे.